हे वरिष्ठांच्या कानावर मी टाकेन. घाई गर्दीमध्ये हे विसरलं असावं, यामध्ये दुसरा काही भाव असेल असं मला वाटत नाही. भटकती आत्म्याचा त्रास काही दिवस होऊ शकेल, त्याच्या पुढे होणार नाही.
भाऊ, मनसे महायुतीसोबत आहे, मात्र शपथविधीच्या कार्यक्रमाला सन्मानाचं निमंत्रण मिळालं नाही अशी मनसेची भावना आहे.
नाही, मलाही माहीत नव्हतं. आत्ता जेव्हा तुम्ही हा प्रश्न विचारत आहात म्हणून मी 10 मिनिटापूर्वीच आमचे अतिशय निकटचे मित्र आहे नांदगावकरजी, त्यांना विचारणा केली. तर तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की त्यांना या संदर्भामध्ये नांदगावकरजी असं म्हणाले की आम्हाला निमंत्रण आलं नाही. तर निश्चितपणे हे वरिष्ठांच्या कानावर मी टाकेन. घाई गर्दीमध्ये हे विसरलं असावं, यामध्ये दुसरा काही भाव असेल असं मला वाटत नाही. कधी कधी घाई गर्दीमध्ये निमंत्रण देताना जी यादी करतात ती साधारणतः अधिकारी प्रोटोकॉल राजशिष्टाचारनुसार करतात आणि तिथं कधी कधी आपले मित्र जे आहे त्यांना निमंत्रण जायचं राहून जातं. यामध्ये दुसरा भाग असूच शकत नाही, पण याची नोंद मात्र केंद्रीय पक्षाने घेतली पाहिजे. आपल्याला जेव्हा एखादा मित्र मैत्रीचा हात पुढे करतो तेव्हा असं होऊ नये याची काळजी तर घ्यावी लागेल. भटकती आत्म्याचा त्रास काही दिवस होऊ शकेल, त्याच्या पुढे होणार नाही.